नमस्कार, मी पंजाबराव डख. आज आहे अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस. मी माझ्या शेतात आहे आणि पहिल्यांदा मी सोयाबीन फवारलं होतं, त्याचा व्हिडिओ तुम्हाला दिला होता आणि त्याच्यानंतर आता देखील सोयाबीन फवारत आहे आणि आता व्हिडिओ देखील तुम्हाला सांगणार आहे नेमकं काय फवारतोय ते देखील सांगणार आहे. काय होतं की तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस सोयाबीन सोयाबीन आज आमची सोयाबीन आहे अठरा जूनची आणि हिला झालेत आजच्या अठरा दिवस झालेत. तर काय होतं की अठरा दिवसाचं सोयाबीन तुम्ही पाहू शकता की याला फवारणी पहिली झाली आणि आता दुसरी करत आहे. दुसरी कशामुळे करत आहे, कारण की शेतकरी काय करतात, पण दहा ते वीस दिवसामध्ये शेतकरीनं तणनाशक मारतात. पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्या तणनाशक मारल्याच्या नंतर तुम्हाला याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. कारण की तुम्हाला एक सांगतो की सोयाबीन हो चक्री भुंगा एक येतो, खोडकिडा येतो आणि उंट आळी येते आणि याचं औषध शेतकरी कोणी फवारत नाही. तर मग हे करायच्या नंतर मला मार्केट हे तुम्हाला सोयाबीनचा प्लॉट दाखवायचा म्हणून मी मार्केटमध्ये गेल्याच्यानंतर तज्ञाशी चर्चा केल्याच्या नंतर असं कोणतं औषध आहे का, तर मला बऱ्याच तज्ञांनी सांगितलं की यावेळेस यावर्षी बीएसएफ कंपनी ज्यांचं प्रायक्झर आहे बघा, बीएसएफ म्हणजे ही खूप नामांकित कंपनी सगळ्याला माहित आहे. त्याने प्रायक्झर जे औषध दिलं होतं गेल्या वर्षी ती कंपनी आहे आणि ह्या कंपनीने एक असं औषध मार्क म्हणजे एक असा प्रोडक्ट मार्केटमध्ये आणला युमिनिट म्हणून आहे आणि याच्यात टेपलू टेपलू बेंजुरान पंच्याहत्तर एसी हा घटक आहे. हे औषध मार्केटमध्ये आलंय आणि हे मार्केट काय काम करतं तर तुम्हाला सांगतो, हे काय करतं, खोडकिडा, चक्री भोंगा आणि उंट आळीला हे कव्हर करतं. पण शेतकरी काय करतात, वीस दिवसामध्ये फक्त तणनाशक मारण्याच्या तयारीत असतात, ते कोणी मारत नाही. त्याच्यामुळे काय होतं नेमकं, याच्यावर खोडकिडा येतो. खोडकिडा आल्याच्या नंतर काय होतं की त्या शेतकऱ्याचं ज्यावेळेस शेंगा लागतात त्यावेळेस पिकांचं नुकसान होतं. म्हणून आता ही फवारणी करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर उंटाळी येते, उंटाळी काय करते, पाना पानं खाते. त्याच्यानंतर खोड खोडकिडा, उंटाळी आणि चक्री भोंगा ह्या गोष्टी लागत असल्यामुळं हे औषध फवारणं खूप म्हणजे आता गरज आहे म्हणजे काळाची. सोयाबीन ज्याला उतार आणायचा तर मी हे फवारत आहे. तर तुम्हाला एक सांगतो, याची प्रमाण जर बघितल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो, प्रमाण सांगू इच्छितो की एकशे वीस मिली एक एक एकरसाठी प्रमाण आहे आणि याची किंमत देखील वाजवी दरात आहे, साडेचारशे रुपयाला भेटते एकशे वीस मिली. आणि याच्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो, हे हे फवारल्याच्या नंतर लगेच आठ दिवसाला तुम्हाला याचा लगेच परत सांगणार आहे म्हणजे कसा रिझल्ट आला, काय फरक पडला. आणि हे तर तुम्हाला हे आठ दिवसातच नाही, जोपर्यंत ह्या सोयाबीनची हार्वेस्टिंग होते म्हणजे हार्वेस्टिंग होणार आहे त्यावेळेस संपूर्ण गोष्टी तुम्हाला शेअर करत राहणार आहे काय काय फवारलं, कारण की शेतकरी शेतकऱ्याला कोणी सांगत नाही, म्हणून माझ्याद्वारे मी तुम्हाला सांगतो. आता ही पाहू शकता, ही म्हणजे तुम्हाला धूळ पेरणी करताना ही सोयाबीन दाखवली होती, पहिली फवारणी करताना ही फवारताना दाखवलं होतं. पाहू शकता हे कसं पीक आलेलं आहे. आणि आता हे देखील युमिनेट मी बीएसएफ कंपनीचा फवारलो आणि हे तुम्ही हे फवारल्याच्या नंतर आठ दिवसाला तुम्हाला लगेच याचा परत याचा रिझल्ट तुम्हाला दाखवणार आहे. पहिलं फवारलं तर तुम्ही बघा त्याचा रिझल्ट किती चांगला आला.
हे पाहू शकता, हे अं, म्हणजे अठरा दिवसाचं पीक आहे, म्हणजे असं भरलेलं आहे. आणि केवळ त्याच्यामुळे आता हे म्हणजे यावेळेस मी तुम्हाला सोयाबीनचा ॲव्हरेज इथं दाखवणार आहे. रोड तर शेलूपाझर रोडवर हे प्लॉट आहे. काय काय केलं, सक्सेस झाल्याच्या नंतर कोणतं औषध फवारलं, काय केलं, खत कोणता टाकला, संपूर्ण मी शेतकऱ्याला शेअर करणार आहे. म्हणजे असं केल्यानं शेतकऱ्याचा उतार वाढतो. शेतकरी शेतकऱ्याला सांगत नाहीत, म्हणजे परिस्थिती अं, सांगत नाहीत, म्हणून मी सगळ्या गोष्टी शेअर करणार आहे.